पण त्याला जोड पुण्य श्लोक ऐक्यानी होळकर यांची त्रिशताब्दी आणि समाज उपयोगी आणि समाजातले जे वेगवेगळे वेग घटक आहेत होमगार्ड असतील सफाई कर्मचारी असतील शालेय शिक्षण घेणारे प्राथमिक शिक्षण घेणारे विद्यार्थी विद्यार्थी गोरगरीब भरकूर विद्यार्थी असतील त्यांना शालेय साहित्य वाटप असेल आणि सगळ्यात अवघड असा आजार कॅन्सर सारख्या तेलंगणाच्या सगळ्या डॉक्टर्स मंडळींना या ठिकाणी आणणारी कुमारी भावना दाशेटवा हिचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात पहिले त्यांचं अभिनंदन केला या व्यासपीठावर उपस्थित कुमारी भावना निशाळे मुली अनिल पाटील मान्य लक्ष्मणरावजी ठक्करवाड आमच्या बंगारानी नाई या सर बंधू उमाकांतराव बोगडे ताराकांत पाटील शिवकुमार देवाडे मंगेश नाई आमचे मित्र अशोकरावजी साखरे या ठिकाणी उपस्थित असलेले तिच्या पाठीमागं असलेलं पितृतुल्ले असं व्यक्तिमंत नंदकिन नाशेकरावजी आमचे दिनेश मुनगिलवर आहेत आमचे येरगीचे संत संतोष पाटील आहेत भरपूर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत खरं तर मंगानंद नाव आहोत सगळ्यात आधी या कार्यक्रमाला त्यांनी हातभार लावला त्या डॉक्टर सो प्राची पत्तेवर डॉक्टर सो पूजा गायकवाड डॉक्टर स्वप्नाली बिटलावर डॉक्टर स्वाती असोला आणि डॉक्टर सीमा कद्रेवा या सगळ्यांना देखील सगळ्यांनी टाळ्याच्या करतात त्यांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे तर या सगळ्या महिला डॉक्टर स्वतःचं काम सोडून भावना दिनी बोलावल्यामुळं आणि समाजाचं दायित्व म्हणून त्या सगळ्या जणी आल्या आणि त्यांनी या ठिकाणी एक चांगला समाज समाजोपयोगी कार्यक्रम घेतला खर तर माझ्यासारख्या असलेल्या कार्यकर्त्याला देखील अशा कार्यक्रमातून प्रेरणा मिळालेली आहे आम्ही राजकारणी लोक आजकाल लो वाढदिवस कसा साजरा करतो बॅनर लावतो बँड बाजी लावतो हार पुरे करतो स्वतःचाच गाजावाजा करून घेतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम आपला वाढदिवसाचा करतो आजकाल अंगाराली ट्रेन देखील आजकाल हार घालायची पद्धत आलेली आहे काही लोक कुणी गावणी महोत्सव ठेवतो कोणी करमणुकीचे कार्यक्रम ठेवतो पण खरंच भावना तुझं मला कौतुक करावं वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये मी तिला विचारलं की एम बी ए मला वाटली इंटरनॅशनल मॅनेजमेंट बिझनेस मॅनेजमेंट अशी चांगली डिग्री शिकलेली मुलगी देगलूर सारख्या शहरात तालुक्यात ते करणार काय म्हणजे एवढ्या त्या म्हणजे डायमिंगच्या क्षेत्रामध्ये ती काम करणारी मुलगी मुंबईमध्ये उच्च विद्यालय विकसित असलेली मुलगी पण तिला माझ्या मातीचं ऋण मला फेडावं लागेल मी ज्या तालुक्यात जन्मले किंवा मी ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातल्या लोकांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे या भावनेने अशी उच्च विद्यालय विकसित तरुणी जेव्हा स्वतःचं सर्वोत्सव काही सोडून देऊन मध्ये दे येऊन आपल्या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी त्यांच्या सेवा कार्यासाठी स्वतःचा वाढदिवसाचं निमित्त शोधून त्या पद्धतीनं कार्यक्रम ठेवते त्यावेळे आमच्या सगळ्या राजकारणी मंडळींनी कुमारी भावना ताईच्याकडून अशा पद्धतीने वाढदिवस आपण आयोजित करावा याचा आदर्श घेतला पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमाग लोकांचे राजकीय हेतू पण असतात आणि ते असले पाहिजे आपल्या डोक्यामध्ये निवडणूक असली पाहिजे का असली पाहिजे राजकारणाच्या डोक्यात निवडणूक पण असली पाहिजे रोडमॅप पण असला पाहिजे आणि त्या दृष्टीकोनातून आपण आपल्या क्षेत्रात ज्या गावात आपण गल्लीत आपण ज्या वार्डात राहतो त्या त्या आजवर लोकांसाठी मी काय करतो मी किती वेळ देतो त्या लोकांमध्ये मी मिसळतो का त्यांच्या सुखदुखामध्ये जातो हो का त्या भागातल्या लहान लहान मुलांचे काही प्रश्न आहेत ते काही पाहतो हो का माझ्या गोरगरीब सेवा मुलींना काही रोग झालेला असेल तर त्यांना विनामूल्य ट्रीटमेंट हो देता येईल का असे अनेक विषय आपले भोगलेले असतात त्यामुळे राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी अशा प्रकारचे वाटतो साजरे करावेत जेणेकरून त्यांच्या निवडणुकीमध्ये जेव्हा ते पंचायत समितीला जिल्हा परिषदेला त्यांच्या स्वतःच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला जेव्हा तेव्हा त्यांना जनता भरभरून मतदान करत असते जनता भरभरून त्यांना पुण्य वाटत असते आणि त्यांचा विजय होत असतो बरेच लोक म्हणतात राजकारणाची दिशा पलटलेली आहे राजकारणाची दिशा राजकारणाच्या डोक्यातली राज पलटलेली आहे पण जनता ही जनार्दन आहे जनता ही ईश्वर आहे जनतेला सांगण्याची गरज नसते आपल्याकडे लोक मुतात अर्थकारणाने निवडणूक लढले लक्ष देत राह पण मी त्याच्या वेगळ्या मताचा आहे अर्थकारण आणि निवडणूक या जरी गोष्टी असल्या तरी तुम्ही जनतेमध्ये किती समज आहात जनतेमध्ये त्यांच्या सुखदुःखात तुम्ही किती जाता तुम्ही आजूबाजूच्या समाजाला आपला परिवार समजता का अठरा बोल खातीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला तुम्ही कशा पद्धतीने वागवता त्यांच्यासोबत तुम्ही कशी त्यांच्याकडून सहानुभूती प्राप्त करता हा देखील एक निवडणुकीचा एक मोठा अविभाज्य घटक आहे आणि तो सिंहचा वाटा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक असे कार्यकर्ते आहेत की जे चांगलं काम करत आहेत कोणी आपल्या गावात काम करताय कोणी दारूबंदीचं काम करताय कोणी गाव शोधन्याचं काम आहे कोणी स्वच्छता अभियानाचं काम करताय आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला प्रधानमंत्री मोदीजींनी एक म्हणजे आपल्या आई आईच्या नावाने झाड लावा आता हे जे पाऊस गेल्या महिन्याभरापासून जे पडायला लागला आहे हे वातावरणाचा दोष आहे याला आपण अवकाळी पाऊस पडतो हे सगळं बदल कशामुळे आहे आपल्याकडे वृक्ष लागवड नाहीये आपल्याकडची सगळी झाडी संपलेली आहे सगळीकडे कॉन्क्रीट बंद झालेला आहे अशा प्रकारचा संदेश देणारी ही पण भारतीय जनता पार्टी आहे ते वृक्षारोपण करणारे देखील भारतातले नव्हे देशातली अशा प्रकारचे राजकीय असलेली पार्टी पहिली भारतीय जनता पार्टी आहे की ती लोकांना सांगते की घराघरामध्ये जाऊन आपल्या अंगणामध्ये झाड लावा नुसतं मतदान करा राजकारण करा अशा प्रकारचे पार्टी नाहीये आहे त्यामुळे भावना तुझं मी मनापासून कौतुक करतो की तू आज अहिल्या देवी होळकरांचा वारसा पुढे चालवण्यासाठी तू जे का आज काम हातात घेतलेलं आहे निश्चित तुझ्या कामाला यश मिळेल तुझ्या भविष्यातल्या कार्याला पण यश मिळेल अशा पद्धतीचं विजन असलेले जे तरुण आहेत अशा तरुणांसोबत माझ्यासारख्याची पण नाव मिळते आणि त्यांच्याकडून पण मी शिकत असतो विचारताना मी तिचं क्वालिफिकेशन विचार करतो तिला तिच्या कुटुंबाबद्दल विचारत होतो परंतु ते अशा प्रकारचं विचार आपल्या महिला नेतृत्वाने देखील भविष्यामध्ये ठेवलं पाहिजे आणि एक महत्वाचं मला सांगायचं आहे की एवढ्या कमी वयामध्ये ही मुलगी या ठिकाणी येऊन मला वाटतं तुला येऊन एक वर्ष झालं असेल दो दोन वर्ष झाले दोन वर्षामध्ये येऊन तू अशा पद्धतीने जे काम आहे निश्चितच अशा प्रकारची दिशा अशा प्रकारचं विजन आणि अशा प्रकारचं फ्युचर हे आपण ठेवलं पाहिजे विशेषतः तो ज्या सफाई कर्मचाऱ्यांना होमगार्डला आणि ज्या सगळ्या मंडळींना बोलून घेऊन त्यांचा साडे दोन सन्मान केलेला आहे त्यांचे जात बघितले नाही त्यांचा धर्म बघितला नाही ते काय काम करतात ते बघून तू त्यांचा सन्मान केल्याबद्दल कौतुक करतो अशा प्रकारे देणारा हा साजरा करण्याची त्यांची भूमिका मला त्यांनी पटवून सांगितली नाही देणार पिता आणि मुलगी दोघे माझ्याकडे आले होते मी त्यांना विचारलं की तुम्ही काय कार्यक्रम करणार आहात आम्ही कॅन्सर डिटेक्शन करणार आहोत सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करणार आहोत होमगार्डचा सत्कार करणार आहोत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणार आहोत मी तुझं भावना की किती कुठल्या अडचणीत असतो दोन तीन तास तुझ्या वाढदिवसाला आल्याशिवाय राहणार नाही आणि या वाढदिवसाला मला देखील एक सांगायचं आहे आपल्याकडे वाढदिवसाला सगळीकडं बॅनर लावतात आणि मी भावना तुझं कौतुक करतो की आपल्याकडे पुढं पुढं करणाऱ्याची फार प्रत्येक गाडी खात समय राज आणि तू ज्या पद्धतीचे व्यादर लावले त्याच्याबद्दल तिचं टाळेवाजून अभिनंदन करा तिने कुठे माझा फोटो नाही कुठे जनता पार्टीचा फोटो नाही कुठे कोणी नेत्याचा फोटो नाही अशा प्रकारचा उपक्रम केला पाहिजे असं मला सांगायचं जे डॉक्टर कार्यक्रमात येत आहेत त्यांचे नाव आहेत त्याच्यात सेवा करणाऱ्या महिला डॉक्टरांचे नाव आहेत त्याच्यात आमच्या सारख्या राजकारण्याचे फोटो टाकल्यानंतर जनता येत नसते खरंय आम्ही पण म्हणजे कोण येणार आहे जे डॉक्टर कार्यक्रमात येत आहे त्यांचे नाव आहेत त्याच्यात सेवा करणाऱ्या महिला डॉक्टरांचे नाव आहेत त्याच्यात आमच्या सारख्या राजकारण्याचे फोटो टाकल्यानंतर जनता येत नसते खरंय आम्ही पण म्हणजे कोण येणार आहे अजय पुरपाळे येणार आहे अजय पुरपाळे कोण आहे मला माहिती आहे त्यांना तुम्ही आणल्यामुळं तुमची शाख वाढली अजय कुठपाळे हा प्रख्यात आहे प्रख्यात आहे त्याच्यासारख्या माणसाने इथे वेळ दिला व्यासपीठावर सगळ्या महिला डॉक्टर साहेब त्यांनी दिवसभरात वेळ काढला आणि त्यांचे तुम्ही बॅनरला नावं टाकलं हे खरा वाढदिवस झाला नाही तर आमच्याकडे वीस मुडके वर दहा मुडके त्याच्यावर चार मुडके ते बघून बघून जनता कदरून गेली आहे त्यामुळे वाढदिवस साजरा करत असताना जनतेला काय पाहिजे आजकाल माझ्या गाडीच्या पुढे गाडी आहे मी त्याला म्हणतो बापू सायरन वाजू नको ते सायरन वाजलं की ते बाजूला जाणार दिल्याशिवाय म्हणजे सायरन वाजवणं बागोल घालणं स्टारचे कपडे घालणं काच वर्क करणं खाली न उतरता लोकांना हात करून जाणं हे सगळा प्रकार जुन्या काळात बंद झालेला आहे तर राजकारणाची दिशा बदललेली आहे भावनाने ओळखलेली आहे म्हणून मला कौतुक करा वाटत की भविष्यामध्ये तुझ्यासारख्या तरुण अशा प्रकारचं व्हिजन बदललं पाहिजे राजकारण्याना दिशा देण्याचं काम केलं पाहिजे आणि आमच्या सारख्या राजकारण्याना देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून आम्हाला बोध मिळतो आणि जसं तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये कन्सेप बदलत असतो मेडिकल क्षेत्रातल्या सगळ्या भगिन्या आहेत आमच्या क्षेत्राचा कन्सेप्ट बदलतो डायमंड व्यापाऱ्याचा कन्सेट बदलतो शेतकऱ्याचा देखील कन्सेप्ट बदलतो लक्ष्मणराव जुन्या काळात सोयाबीन नव्हतं आता सोयाबीन आलंय तशाच पद्धतीने राजकारणामध्ये देखील नवीन नवीन सोयाबीन येत असते त्यामुळे प्रत्येक वेळेस ठिकठिकाणी